पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी दहातोंडे यांच्या हत्येमागे अनेक जण. जय भगवान महासंघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप, प्राचार्य किसन चव्हाण यांनी घेतली दहातोंडे कुटुंबियांची भेट. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामदेव रामा दहातोंडे यांची सव्वीस जानेवारी रोजी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी झालेली हत्या ही क्रूर हत्या असून या घटनेमागे जो एक आरोपी पकडला आहे तो सदर घटनेत एकटा नसून त्याला इतरही साथीदार असल्याशिवाय अशी भयानक घटना घडणार नाही. तेव्हा इतरही मारेकऱ्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यांना फाशीची शिक्षा होणे गरजेचे असल्याचे जय भगवान महासंघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी नामदेव दहातोंडे यांच्या नागलवाडी येथे जाऊन कुटुंबियांचे सांत्वन करताना म्हटले. पोलीस अधीक्षक व मुख्यमंत्र्यांना देखील याबाबत विनंती करून या हत्याकांड एकाने केले नसून यामध्ये चार ते पाच जण असल्याची दाट शक्यता असून त्यांना देखील अटक करा, अन्यथा आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार असल्याची माहिती प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी दिली असून दहातोंडे कुटुंबियांना सानप यांनी रोख स्वरूपात पन्नास हजार रुपये रोख रक्कम देखील दिली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, सुनीलभाऊ खंडागळे, शाहूराव खंडागळे, अरुण झांबरे, केशव चेमटे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोधेगाव या ठिकाणी जी घटना घडली, एक दलित बांधवाचा निर्घृण हत्या झाली आणि एक देवाचा पुजारी असणारा एक दहातोंडे बाबा, त्यांनी गेली अनेक वर्षे एक माळकरी माणूस, कधीही व्यसन न करणारा माणूस, त्या देवाची सेवा करणाऱ्या माणसाचा खून झाला. अशा प्रकारचा खून झालाय. एका विहिरीमध्ये एक धड पडले आणि एका विहिरीमध्ये डोकं म्हणजे मुंडकं पडलं आणि त्यांना खाली पाच फूट खाली खांदून हे त्यांना त्यांची हे म्हणजे ते पुरण्यात आलं. खरं जर विचार करता हे खून आहे एवढं भयानक. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे खून होणं आणि एकाचा खून एक नाही याच्यात आरोपी, याच्यात आरोपी किमान पाच सहा आरोपी असणार आहे. एक माणूस एखाद्या डेड बॉडी सात आठशे मीटर वडीत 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 नेतो आणि विहिरीत टाकून पाच सात फूट खाली खड्डा खांदून पुरतो. हे एकाचं काम नाही. महाराष्ट्र मी नगर जिल्ह्याच्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या एस पीला विनंती करतोय, हे एकाचं काम नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, <clears throat> हे एकाचं काम नाही आहे. हे काम किमान पाच ते सहा लोकांचं आहे आणि त्या पाच ते सहा लोकांचे आरोपी जे असतात तात्काळ अटक करा.
बोधेगाव या गावामध्ये पहिलवान बाबाच्या मंदिरामध्ये एकाहत्तर वर्षीय सेवा करणारे दहातोंडे बाबा यांची अत्यंत निर्घृणपणे काळजाच्या ठिकऱ्या उडाव्या अशा पद्धतीची हत्या करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे दहातोंडे बाबा हे दलित समाजातनं येतात. त्यांची हत्या झाल्यानंतर चार दिवसानं त्यांचं जे मुंडकं आहे ते एका विहिरीमध्ये सापडतंय आणि धड एका विहिरीमध्ये सापडतंय. मला असं वाटतं की अत्यंत पाशवी पद्धतीनं हे कांड घडलेलं आहे. गरीब कुटुंब आहे. पोलिसांनी चार दिवसानंतर जेव्हा आंदोलनकर्त्यांनी आंदोलनं केली तेव्हा त्याला अटक केलेली आहे आणि एका व्यक्तीचं हे काम नाही, आता एकच आरोपी आहे, किमान चार पाच आरोपी याच्यामध्ये असावेत. परंतु हे हत्याकांड बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काय चालू आहे ते समाजमन गोठलं की काय असं वाटतंय. खरं म्हणजे इथले मुख्यमंत्री जे आहेत हे आर एस एसचे आहेत. विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, हिंदुत्वाचा ठेका घेणारं सरकार आहे. आम्हीच हिंदुत्वाचे पाठीराखे आहोत अशा पद्धतीची ओरड करणारे, आव्हान आणणारे हे सरकार. पालकमंत्री जे आहेत या जिल्ह्याला मिळालेले ते भाजपचे आहेत, त्यांनी देखील या कुटुंबाला भेट दिलेली नाहीये. मला असं वाटतं की बांगलादेशामध्ये हिंदूंवरती, अल्पसंख्याक हिंदूवरती जे काही अत्याचार चाललेत त्याच्यावरती तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आंदोलन करतात आणि इथं मात्र हिंदूच असलेला, जरी दलित असला तर तो हिंदू आहे, मंदिरामध्ये सेवा करणार आहे आणि त्याची या पद्धतीने जर हत्या होत असेल, बोकड कापावं नाहीतर एखादं कोंबडं कापावं या पद्धतीनं धड एकीकडे आणि मुंडकं एकीकडे जर त्याची या पद्धतीनं हत्या होत असेल तर मला असं वाटतं की हिंदुत्वाचे गप्पा मारणारे जे काही सरकार आहेत त्यांना ही लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यांनी लक्ष घालावं, या कुटुंबाला न्याय द्यावा, जे काही आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा इथं सगळेच बहुजनवादी जे काही संघटना पक्ष असतील, नेते मंडळी असतील त्यांच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांच्या विरोधामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे सकाळीच आम्ही वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या कानावरती टाकलेलं आहे. त्यांनी देखील याच्यामध्ये लक्ष घालण्यासाठीच सांगितलं.
शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.